शिक्षणप्रेमी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बरेचसे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक राष्ट्रीय परीक्षा एजन्सी म्हणजेच NTA मार्फत आयोजित केल्या जाणाऱ्या UGC net या परीक्षेचा अर्ज करतात. अपडेट अशी आहे की UGC net December 2025मध्ये होणार आहे. तर UGC net December 2025चं registration हे 7 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटापर्यंत अर्ज करता येणार आहेत. अनेक शिक्षकांनी अर्ज केले असतील, परंतु काही शिक्षकांनी अर्ज केले नसतील, तर हे अर्ज आपण तात्काळ करावेत. यासाठी आपल्याला ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज करावा लागणार आहे. यासाठी आवश्यक आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचे आवश्यक तेवढं मार्कशीट असेल किंवा आपण आपले वैयक्तिक तपशील असेल, फोटो आणि सही स्कॅन करून आपल्याला अपलोड करावी लागते. तर ह्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला फिल कराव्या लागतात आणि ऑनलाईन अर्ज फिल केल्यानंतर आपल्याला या परीक्षेसाठी प्रविष्ट होता येतं. एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता नेटच्या एक्झाममधून उत्तीर्ण झाल्यानंतर नेट क्वालिफाईंग आणि PhDसाठी पेट क्वालिफाईंगसुद्धा ॲट ए टाईम एकाच परीक्षेतून होता येतं. भविष्यात पेट परीक्षा, PhDच्या एंट्रन्स परीक्षा होतील किंवा नाही माहीत नाही, परंतु UGCच्या नेटमधून PhD भारतातील कोणत्याही विद्यापीठामध्ये पेट न देता नेट परीक्षेतून आपल्याला डायरेक्ट ॲडमिशन मिळणार आहे. त्यामुळे आपण या परीक्षेसाठी जर आतापर्यंत अर्ज केला नसेल तर निश्चित करा. अर्ज भरताना काळजीपूर्वक माहिती भरा. आवश्यक ती माहिती आपल्याला एडिटही करता येते. आपण ते अर्ज भरून त्याची प्रिंटसोबत ठेवा. त्याचा पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर हे सुद्धा व्यवस्थित सुरक्षित ठेवा. या सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी आपण पुढच्या या दिवशी म्हणजे आजचा शेवटचाच दिवस असल्यामुळे आपल्याला आजच एक गोष्ट करावी लागणार आहे. आपण जर या नोटिफिकेशन वाचल्यानंतर अर्ज केला तर निश्चितच कमेंट करा. आपण UGC net परीक्षेसाठी भविष्यामध्ये मी आपल्या या माझ्या शिक्षण सखा यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला निश्चित मार्गदर्शन करणार आहे. आपण सर्वजण आज अर्ज करा. निश्चित एक चांगली संधी आहे. उशिरा का असेना आपल्याला मी माझा हा मेसेज दिलेला आहे. मला वाटतं की एकही शिक्षक बंधू भगिनी वंचित राहू नये हाच माझा एक प्रयत्न आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.